ज्या दिवसाची आपण वाट पाहत नव्हतो तो दिवस आज आलेला आहे. आजचीच रात्र तुमचा आमचा सहवास आहे. गेले 6 दिवस आपण अतिशय आनंदाने, अतिशय आनंदाने मन मुराद असा भगवंताच्या भक्तीमध्ये आनंद लुटला. या बालगोपाळांमध्ये असणारा आनंद गोकुळातल्या आनंदाची आठवण करून देणारा आम्हाला तुम्हाला सर्वांना होता. या लेकरांचं जाणं आणि भगवंताबद्दल असणाऱ्या भक्तीचं जागणं एकाच दिवशी होणारे. विठ्ठल
विठ्ठल.
हो, तर आज आपल्या सर्वांच्या सेवेसाठी घेतलेला अभंग तो म्हणजे कोणता, तर जगद्गुरु तुकोबारायांचा अभंग आहे. तुकोबाराय साधे सुधे नाही ते. तुकोबाराय चारी युग भगवंताच्या सोबत आलेले. जगद्गुरु तुकोबाराय सतयुगात आहेत, त्रेतायुगात आहेत, द्वापर युगात आहेत आणि कलियुगात देखील आहेत. अशा तुकोबारायांना ज्या भगवंत म्हणतात, अहो तुकोबाराय, जो जो भक्त माझी भक्ती करतो, साधना करतो, त्याला फक्त आणि फक्त माझ्याबद्दल आत्मसाक्षात्काराची इच्छा असते. तो जीव म्हणतो मला काय द्या, तर मला मुक्ती द्या. तुकोबाराय तुम्हाला देऊ का हो मुक्ती? तुकोबाराय म्हणतात, देवा तुम्हाला कोण म्हणलं आम्हाला मुक्ती द्या, आम्हाला मुक्ती नका देऊ. अहो तुकोबाराय, गर्भवासाच्या यातना फार कठीण आहेत, अशा यातना सहन का करताय? तुकोबाराय म्हणले, देवा जर या पृथ्वी तलावर जन्म घेतल्यानंतर, गर्भवासाच्या यातना सोसल्यानंतर जर तुझी भक्ती करण्याची संधी आम्हाला प्राप्त होणार असेल तर अनंत जन्म आम्ही घ्यायला तयार आहोत. ही भक्तीची पराकाष्ठा असते. नाहीतर अनेक विद्यार्थी असतात, आम्हाला फक्त काय करायचंय, कॉलेज MA करायचे, BA करायचे, MBA करायचे, BSc करायची, MCS करायचे, जे काही त्यांना फक्त डिग्र्या प्राप्त करायच्या. पण एखादा विद्यार्थी असतो, नाही नाही, मला माझ्या शाळेचा दिवस, मला माझ्या कॉलेजचं जीवन इतकं मन मुराद जगायचंय की त्या कॉलेजच्या जीवनामध्ये त्या डिग्रीच्या पुढे गेलं जाण्याची ही वृत्ती असावी, ताकद असावी, सामर्थ्य असावं. ही कधी इच्छा मनामध्ये निर्माण होती, तू आम्हाला भेट नाही तर नको भेटू, पण आमचं तुझ्यावर खूप प्रेम आहे, आमचा तुझ्यासाठी खूप जीव तुटतो, असं तुकोबाराय भगवंताला म्हणतात. जोपर्यंत भगवंताबद्दलची खरी खरी ताकद, भगवंताबद्दलची खरी प्रीती हृदयामध्ये जागी होत नाही, तोपर्यंत तुम्हाला याची जराही इच्छा मनामध्ये निर्माण होणार नाही. पण तुकोबारायांना त्याचं महत्व कळतं. तुकोबारायांना आता अनेक भक्त असे असतात, ते फक्त म्हणतात, देवा आम्हाला रात्रंदिवस ज्ञान जप करतो आणि तुझी मला मुक्ती दे, या संसाराच्या रहाट गाडीमध्ये आम्हाला यायचं नाहीये. तुकोबाराय इथपर्यंत म्हणतात, देवा तू मला ना संतांच्या घरचा कुत्रा कर, तरी पण मला काय दे, त्या पृथ्वी तलावर जन्म दे. म्हणजे कोणत्या भक्तीच्या अवस्थेत जाऊन तुकोबाराय बोलतात. देवाच्या नावामध्ये असं त्यांना कोणता आनंद प्राप्त होतो.
जो आनंद भगवान कृष्णाला गोकुळामध्ये साऱ्या बालगोपाळांमध्ये भेटला, तोच आनंद भगवंताच्या भक्तीमध्ये तुकोबारायांना प्राप्त होतो. अशी भक्तीची पराकाष्ठा आपल्या हृदयामध्ये निर्माण होण्याकरिता जन्मोजन्मीचं पुण्य एकत्रित यावं लागतं. तेव्हा आपल्या मनामध्ये कुठेतरी वाटतं की त्या देवाचं आपण तोंडाने काय घ्यावं, नाव घ्यावं. नाव घेतल्यानंतर अजून थोडंफार पुण्य वाढलं, मग आपल्याला कुठेतरी वाटतं त्या देवाच्या दर्शनाला जावं. आणि दर्शनाला गेल्यानंतर मग आपल्याला कुठेतरी वाटतं, देवा आता तुला आम्ही पाहिले ना, आम्हाला तो काहीच देऊ नको. ही भावना ज्या वेळेस तुमच्या हृदयामध्ये निर्माण होईल त्यावेळेस समजायचं खरं अध्यात्म तुम्ही साधलं. हा झाला अभंगाचा सरळ सरळ भावार्थ. विठ्ठल. हो, तर सर्वप्रथम आलेल्या सर्व विद्यार्थ्यांचं, म्हणजे काय काय विद्यार्थी असे की त्यांना हरिपाठ माहिती नव्हता, प्रवचन माहिती नव्हतं, कीर्तन माहिती नव्हतं, भागवत माहिती नव्हतं, काहीच माहिती नव्हतं. पण त्यांच्या आई वडिलांची एकच इच्छा होती, काय, आमच्या लेकरांना गुरुजी काय लागलं पाहिजे, चांगले संस्कार लागले पाहिजे. म्हणून या इच्छेने त्यांच्या आई वडिलांनी त्यांना इथं ठेवलं. जाताना 3-4 विद्यार्थ्यांच्या डोळ्यामध्ये घळाघळा आसव येत होती, तरी पण आई वडील म्हणायचे, बाळा आमच्यासाठी राहा. आणि बाळांनो तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला आई वडील इथं ठेवून जाताना तुमच्या डोळ्यातले पाणी पाहिल्यावर त्यांच्या डोळ्यात पाणी येत नव्हतं का? येत होतं ना. पण ते कुठं रडायचे माहितीये का? त्या सिमेंटच्या रस्त्याच्या पड्याला जाऊन रडायचे. त्यांचा पाय उठत नव्हता, निघत नव्हता. पण त्यांच्या मनामध्ये एकच होतं, जर आमच्या लेकरांचा विरह सहन केल्यानंतर आमच्या लेकरांचं जर भलं होणार असेल तर तो विरह आम्ही सहन करायला तयार आहे. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है. असंच काही कुणाला भेटत नाही. प्रत्येक गोष्टीची किंमत मोजावीच लागते, अन्यथा तुमच्या हाताशी काही लागत नाही. आज या माता माऊलींनी जो विरह सहन केलाय आपल्या लेकरांचा, स्वामी महाराज जाऊन या पटकन आपल्या. आज या माता माऊलींनी आपल्या लेकरांचा विरह सहन केलाय, तो वाटतो तेवढा सोपा नाहीये. अहो तुम्ही तुमची लेकरं ठेवून गेला म्हणजे तुम्ही तुमचं काळीज ठेवून गेला होता. तुम्हाला एक मज्जा सांगतो बरं का, तुम्ही तुमच्या लेकरांचा विरह सहन करताय ना, येणाऱ्या काळामध्ये लेकरू तुमचं नाव मोठं करणार का? त्याला त्यागात शांती निरंतरम श्रेयो ही ज्ञानम भ्यासात ज्ञानात ध्यान विशिष्यते ध्यानात कर्म फलत्यागम.
त्यागात शांती निरंतर. जिथं जिथं त्याग आला, बलिदान आलं, त्या त्या ठिकाणी यश आलं, त्या त्या ठिकाणी प्रतिष्ठा आली, त्या त्या ठिकाणी देवाची भक्ती आली, त्या त्या ठिकाणी देवाचं अनुमोदन आलं. आपल्या लेकरांना जोपर्यंत तुम्ही सहनशीलता आणि नम्रता या दोन गोष्टी शिकवत नाही ना, तोपर्यंत तुम्ही तुमच्या लेकरांना कधीच घडवू शकत नाही. तुमचं चुकतंय कुठं पालकांचं माहितीये का? लेकरू म्हणतं, बाबा मला आज वडापाव खायचाय बरं का, मग तुम्ही त्याला वडापाव खायला घेऊन जाता, ती बघतं, तोंड वाकडं करतं, बाळा तुला काय पाहिजे? पाणीपुरी. बाळा तुला काय पाहिजे? समोसा. बाळा तुला काय पाहिजे? गुलाबजाम. तुमचं चुकतं कुठं? तुम्ही तुमच्या लेकराला काय पाहिजे तुम्ही त्याला अगोदरच तयार करता की तू कंडिशन्स ठेव, तुझ्यासाठी सगळं काही आम्ही तुला देऊ करतो. तसं नाही, तुम्ही तुमच्या लेकराला म्हणा, बाळा तुला ही भेळच खायची, त्याला ती भेळ खाण्याची तडजोड करता आली पाहिजे. हा बालपणीचा संस्कार आहे. तुम्ही दुकानात घेऊन जा, तुला ही सायकल घ्यायची का, तुला ही सायकल घ्यायची का, तुम्ही त्याला पर्याय देत गेले, पर्याय देत गेले, त्या लेकराला असं वाटतं माझ्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. पण तसं नाही, तुम्ही तुमच्या लेकराला तडजोड करायला शिकवली पाहिजे. आणि आजकालच्या या चिमुकल्या मुलांमध्ये ती गोष्ट नाहीये. ऍडजस्टमेंट ह्या मुलांच्यात नाहीये. मुलांचं थोडं खालीवर झालं की रडत बसतात, पण इथं त्यांना ते सगळं, त्यांनी दोनदा रडले, तिसऱ्यांदा ज्यावेळेस त्यांना थोडासा आमच्या तात्यांचा फटका बसला, मुलगा म्हणला नाही मी जेवतो की तात्या, हो का जेवायला बसलो, नाही तर जेवायला बसलो, माझ्या आवडीची भाजी नाही आवडीची, तात्या बस जेवाय बस, आवडीची बस जेवाय, फटका बसतो की तात्या, कुठे पत्र कुठे, हे काय त्यांना ऑप्शन ठेवले नाही. तुम्ही तुमच्या लेकरांना पर्याय देऊ नका, तुम्ही तुमच्या लेकरांना माणुसकीने जगण्याची कला द्या. तुम्ही तुमच्या लेकरांना चांगले संस्कार देत असताना वडीलधाऱ्यांशी कसं बोलायचं, तुम्ही जर तुमच्या लेकरांना म्हणत असतात आपल्या चुलत्याला आरुतुर बोल, समजायचं येणाऱ्या काळामध्ये तो चुलत्याला आरुतुर बोलतो ना, एखाद्या दिवशी तुमच्या नवऱ्याला पण आरुतुर बोलणार आहे. तो दिवस दूर नाहीये. तुम्हाला वाटत असेल की जगासोबत तू वाईट वाग आणि माझ्यासोबत चांगलं वाग, असं होणार आहे का? एखादा व्यक्ती म्हणला मला पोहायला शिकायचे पण पाण्यामध्ये न भिजता, अंग ओलं नाही व्हायला पाहिजे, मी पोहायला शिकेल, असं होईल का? नाही. मग तुम्ही अशा आशा का बाळगता? जगासोबत त्यांनी वाईट वागावं आणि आमच्या सोबत त्याने लॉयल राहावं, एकनिष्ठ राहावं, प्रामाणिकपणे राहावं. राहणार आहे का? नाही. त्या लेकराला काय वाटतं, आमचे ते विद्यार्थ्याचा पोरांना माहिती, त्याच्या वडिलांनी त्याला जरा फटकावलं, तो शेजारच्याला काहीतरी जाऊन म्हणला, वडील येऊन म्हणलं महाराज ह्याला तुमची तर ठेवा, ह्याला घडवा. ह्यो आमच्या शेजारच्याला जाऊन काय म्हणला माहितीये का, माझ्या बापाने आज मला मारलंय ना काका, बघा का नाही मी मोठा झाला ना बापाला वृद्धाश्रमातच नेऊन टाकणार आहे, थोडा मला मोठा होऊ द्या. त्या वडिलाला टेन्शनच आलं, ते पहिलं पोराला भादेगावरून इथं घेऊन आलं. विठ्ठल विठ्ठल.
हो, म्हणजे संस्कार शिबिर म्हणजे इथं काय प्रत्येक क्षणाला आम्ही त्यांना संस्कार देतोय का? नाही. हे संस्कार शिबिर काय माहिती का? तुमच्या लेकराच्या मनातल्या भावना बाहेर निघतात, बाहेर निघतात. म्हणजे दोन मुलं होती, त्यातलं दोघं सख्खे भाऊ. वडील त्याला इथली सत्य घटना सांगतोय बरं का, वडील त्या दोघांना चांगल्या प्रकारे प्रेम द्यायचे, पण त्यातला मोठा भाऊ काय म्हणायचा, गुरुजी माझ्या वडिलांचा माझ्यावर जीव नाही, माझ्या वडिलांना माझा लहान भाऊच लय आवडतो. बरं, त्याच्या वडिलांचा माझा चांगला परिचय ना, त्याचे वडील त्या लहान मुलापेक्षा याच्यावर जास्त खर्च करायचे, याची जास्त काळजी घ्यायला आम्हाला सांगायचे. पण त्यांच्या मनामध्ये काय न्यूनगंड निर्माण झाला त्या लेकराच्या, की माझ्यापेक्षा जास्त प्रेम माझ्या भावावर कुणाचं आहे, माझ्या घरच्यांचं आहे, आईचं पण आहे आणि वडिलांचं पण आहे. आता हा न्यूनगंड तुम्हाला कधीच त्यांनी व्यक्त केला नसता, त्यांनी आम्हाला व्यक्त केला. आणि मग आम्ही त्याच्या वडिलांना सगळ्या गोष्टी चांगल्या प्रकारे सांगितलं आणि तिथून पुढे त्याच्यामध्ये बदल झाला. आता ही संस्कार शिबिर म्हणजे तेच कारण आहे. तुमच्या लेकरांशी आम्ही वैयक्तिक संवाद साधतो, त्याच्या मनामध्ये कोणती गोष्ट आहे, त्याच्या मनामध्ये कोणत्या गोष्टी खटकलेल्या आहेत, आणि त्याच्याही पलीकडे जाऊन ज्या क्षणाला तुमचं लेकरू तुमच्यापासून एक दिवस जरी दूर राहिलं, दोन दिवस जरी दूर राहिलं, तरी पण त्या लेकराच्या मनात काय निर्माण होतं, माझी आई असती तर मला तिने असं अंथरून टाकलं असतं, माझी आई असती तर तिने मला जेवायला हाताने भरवलं असतं. आता इथं त्याला ऑप्शनच नाही ना, त्याला त्याच्या हातानेच घ्यायला लागते, त्याला त्याच्या हाताने पत्रवळी उचलायला लागते, त्याला त्याच्या हाताने सकाळी साखर झोपेतून उठावंच लागते. ज्या ज्या पालकांनी पहाटे 5ला उठल्यानंतर मोबाईलवर पोरांचा व्यायामाचा व्हिडिओ पाहिला, त्यांना वाटलं बास संस्कार सिंचन शिबिर आमचं सक्सेस झालं, कारण आम्ही झोपत ना आमची लेकरं व्यायाम करतात, व्यायाम करतात. आणि घरी असताना सूर्य उगवला तरी पण पप्या झोपलेलाच असायचा. बाळांनो लक्षात ठेवा, सूर्य उगवल्यानंतर जी मुलं झोपत्यात त्यांचं सगळं भाग्य कोण घेऊन जातो माहितीये का? सूर्य घेऊन जातो. त्यामुळे सूर्य उगवल्यानंतर कुणीच झोपायचं नाही. आणि तुम्ही म्हणत असाल की सूर्य उगवल्यानंतर आम्ही उठतो तरी पण आम्ही आमच्या जीवनामध्ये यशस्वी होऊ शकतो, तर तुमच्यासारखा मूर्ख कोणीच नाही. हा खूप गोड गैरसमज आहे. सूर्य भगवंताचा अपमान होतो, तुम्ही सूर्य उगवले तरी तुम्ही झोपलेले. हे संस्कार आजकालची माता देत नाही. आईला माहिती नाही का? माहिती. वडिलांना माहिती नाही का? माहिती. लवकर उठायला पाहिजे. ते काय नाही उठवत माहिती का? त्यांचं त्यांच्या लेकरावर गरजेपेक्षा अधिक काय आहे? प्रेम आहे, अधिक काय आहे? ममता आहे. त्यामुळे त्यांना वाटतं नाही नाही झोपू द्या, किती गोड दिसते बघा ना, कशी गोड गोंडस दिसते, झोपू द्या झोपू द्या झोपू द्या. ठीक आहे. मग ज्यावेळेस प्रतिस्पर्धी विद्यार्थ्यांमध्ये जगामध्ये स्वार्थी जगात तुमची लेकरं जातील ना, मग त्यांना पाठीमागच राहायला लागेल का? तुमचं तिथं प्रेम आडवं आलं. मग नकुलला म्हणतात ना देव, नकुल तुला जंगलात गेल्यावर काय दिसलं? त्यावेळेस नकुल म्हणतो, देवा मला जंगलात गेल्यानंतर एक पांढरी शुभ्र गाय दिसली आणि ती गाय काय करत होती? नवजात जन्मलेल्या वासराला चाटत होती. ती इतकी चाटत होती, इतकी चाटत होती की त्या वासऱ्याचं रक्त तिच्या जिभेला लागलंय तरी पण तिची त्या वासराची आई तिला चाटतच होती, चाटतच होती. मग भगवंत म्हणले, नकुल बरोबर आहे, आता द्वापर युग चालले, पण ज्यावेळेस कलियुग येईल ना त्यावेळेस प्रत्येक माता पिता आपल्या लेकरांना एवढ्या सोयी सुविधा उपलब्ध करून देतील की ती आपल्या लेकरांना आधू करतील. आधू म्हणजे अपंग नाही, आधू म्हणजे पायाने अपंग, डोळ्यांनी अपंग नाही, ती आपल्या लेकरांना विचारांनी अपंग करतील, धाडसाने अपंग करतील, नाविन्यपूर्ण इच्छा मनामध्ये निर्माण करण्याच्या गोष्टींपासून त्याला आधू करतील. हे आधुत्व हे आपल्या लेकरांमध्ये नाही यायला पाहिजे ना, त्यासाठी तुम्हाला तुमच्या लेकरांचा काही दिवसांसाठी का होईना त्याग करता आला पाहिजे, त्याग करता आला पाहिजे. तुम्हाला वाटतं आम्ही मामाच्या गावाला लावतो तिथं त्याग होत नाही का? तिथं नाही त्याग होत. घरात जेवढा लाड आहे त्याच्या दहापट मामाच्या गावाला लाड असतो. त्यामुळे काय पाहिजे, मुलांना आई वडिलांपासून दूर राहता आलं पाहिजे. असे अनेक उदाहरण आहेत. कीर्तनकाराचं पोरग कीर्तनकार झाले असं क्वचित कुठेतरी घडतं. कीर्तनकाराचं पोरग कीर्तनकार होणं फार कठीण आहे. एखाद्या दारुड्याचं पोरग पटकन कीर्तनकार होतं बरं का, होतं का? त्यांनी सगळे हाल अपेष्टा घरातले वाईट दिवस पाहिलेले असतात. ज्याला त्या परिस्थितीची जाणीव आहे ना त्याला कळतं माझ्याकडे पर्यायच नाही. आणि जो सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलाय, ज्याला आई वडिलांनी कायम कायम आई वडिलांनी सपोर्टिव्ह भूमिका घेतली, त्याला थोडं शाळेतून काय ओरडलं तर शाळेमध्ये जाऊन जाब विचारलाय शिक्षकांना ना, त्यांचं काय खरं नाही. फार कठीण अवस्था आहे. म्हणून जितकं शक्य होईल तेवढं आपण आपल्या लेकरांना दोन गोष्टीतून पाहायचं, प्रेमाने तर पाहायचंच, पण त्याच्याही पलीकडे जाऊन आपण कठोरतेने पाहायचं. आणि पोरं लय हुशार असतात, माता माऊली कान देऊ नका, तुमच्यासोबत इमोशनल ब्लॅकमेल खेळ खेळतात पोरं. आई बाबा मला बोलले ना आता मी जेवतच नसतो, आणि घरामध्ये तुम्ही ताट वाढले तर 3 वेळा ढकलत्यात, आणि बाहेर जाऊन वेपर्स खात्यात, बाहेर जाऊन चॉकलेट खात्यात, बाहेर जाऊन काय काय खात्यात. आणि आईला वाटतं माझं लेकरू उपाशी आहे, माझं लेकरू उपाशी आहे. घरात येऊन त्यांच्यासारखी ऍक्टिंग कुणीच करू शकत नाही. तुम्हाला वाटतं खरंच ग तोंड पडलं पोराचं, पण तोंड पडलं त्याने किती खाल्लं तुम्हाला माहितीये का? भगवान कृष्ण किती नाटकी, देवासारखं नाटकी कोण नाही बरं का, तुम्ही आम्ही तर काहीच नाही. म्हणजे भगवान कृष्ण बलराम ते दोघं ज्यावेळेस शेतात जायचे ना, कृष्ण शेतात गेला तर बलराम ज्यावेळेस सरपण गोळा करायचे, दोन दोन वजी बांधायचे, आणि मग कृष्ण हळू आ दादा पाय दुखतोय, बलराम दादा काय करायचा, दोन्ही वजी डोक्यावर घ्यायचा आणि चालायचा चालायचा. जसं गोकुळ जवळ आलं, जसं आपलं घराचा वाटा कृष्णाला दिसला, दादा दे माझा पाय बरा झाला, दे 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 दे, आणि डोक्यावर घ्यायचा आणि बलराम दादाच्या पुढे पळ सुटायचा. आईला वाटायचं बाबा काय पोरगे, बारका असून सगळ्यात आधी घेऊन आलो वजन.
लहान मुलांचा नाद नाही करायचा. लहान मुलांच्या मध्ये चेतना आहे, नाविन्यता आहे, क्रिएटिव्ह माइंड आहे त्यांचं, क्रियाशीलतेने विविध गोष्टी त्या करू शकतात. पण त्यांची ती शक्ती सगळी कुठे लावता आली पाहिजे आपल्याला? चांगल्या ठिकाणी. तुम्हाला कसं वाटतं? खरं सांगा, खरं सांगा, तुम्हाला कसं वाटतं की तुमच्या समोर तुम्ही घरात आहे, त्या पोराला माहिती नाही, पण त्या पोराने अतिशय गलिच्छ शिवी घरात कोणाला तरी दिली, कसं वाटतं? लय वाईट वाटतं का नाही? काय काय बाप तर आम्ही असे पाहिलेत मंगेश दादा, त्यांचं पोरग तंबाखू खाते, अख्ख्या गावाने बापाला सांगितलं, पण बाप कोणत्या मुश्किलीमध्ये जगते माहितीये का? माझं पोरग तंबाखू जरी खात असलं तरी पण माझं पोरग माझ्या पुढं तंबाखू खात नाही याचाच त्याला अभिमान आहे. आता काय करायचं सांगा? नाही, पोरांना आत्ता आत्ता धारेवर धरा. ज्या दिवशी तुमच्या पोरांची चप्पल तुमच्या पायात येईल ना आणि पोरग जर आगाऊ निघलं तर आपला सगळा कार्यक्रम फेल गेला, सगळं तुमचं जीवन वाया गेलं. कारण पोरग तुम्ही संपत्तीची कमवली, ज्या संपत्तीच्या जोरावर तुम्ही पोराला भविष्यासाठी तयार करताय, ती पोरग ती संपत्ती ठेवत नसतं, नसतं ठेवत. उभ्या आयुष्यात माणसाचं अख्खं जीवन हयात निघून जाते. आणि माणूस किती कमवतो माहितीये? किती कमवतो? समजा एखाद्याला 50,000 पगार आहे, त्यांनी 60-40 वर्ष सर्व्हिस केली, 50,000 40 वर्ष त्यांनी सर्व्हिस केली ना, ले दिले 5 ते 6 कोटीच्या पलीकडे तो जात नाही, नाही जात त्याच्या पलीकडे. आणि आजकालच्या घडीला 5 कोटीची गाडी चालली आहे महाराज, 5 कोटीची गाडी चालली आहे. पोरग ती स्वप्न पाहते मला तसली गाडी घ्यायची. कशाच्या जीवावर माहितीये का मंगेश दादा? जंगली रमी, जंगली रमीच्या जीवावर त्याला ती गाडी घ्यायची. जंगली रमी, ड्रीम 11, ड्रीम 11 वर तो पोरगा 11 रुपये लावतो, 21 रुपये लावतो, नंतर 100 रुपये लावतो, नंतर आईचे पैसे चोरून 500 रुपये लावतो, नंतर इकडून तिकडून चोऱ्या करून 1000 रुपये लावतो. पोरांचा त्या सोडून एका शिक्षकानेच लावले होते. शिरूर मधले एक शिक्षक आहे, प्राध्यापक, कॉलेजला शिकवणार, त्यांनी किती रुपये एका दिवसात उडवले जंगली रमीवर? 18 लाख रुपये उडवले. आता बायको पण शिक्षिका आहे, बायकोला कसं तोंड दाखवायचं, सासऱ्याला कसं तोंड दाखवायचं, घरच्यांना कसं तोंड दाखवायचं, ज्यांच्याकडून उसने पैसे घेतले त्यांना कसं तोंड दाखवायचं? रेल्वेच्या रुळावर जाऊन जीव दिला. म्हणजे मोबाईलमुळे लोक एकमेकाचा जीव घ्यायची तोपर्यंत ठीक होतं, पण आता मोबाईलच मुलांचा जीव घ्यायला लागला आहे. म्हणून ध्यानात ठेवा, मला बाकीच्या जगाचं काय माहिती नाही, पण संस्थेमध्ये जे संस्कार सिंचन शिबिराला जी जी लोक आली त्यांनी घरामध्ये एक नियम करा, शक्य होईल आता लहान लेकरं तुमचं ऐकतील. संध्याकाळी 10 ते सकाळी 5 या दरम्यान आपल्या मुलांना मोबाईल देऊ नका. माझं ठामपणे सांगणे, एवढं जरी तुम्ही नियम बाळगला ना 80% पोरं तुमच्यासोबत एकनिष्ठ राहतील. रात्री 10 ते सकाळी 5 मुलांकडे जर मोबाईल असेल, तुम्ही मुलांना मुलींना मोबाईल का देता? त्यांच्या सुरक्षेसाठी, अतिप्रसंग आला तर कॉल करण्यासाठी, पैसे कमी पडले तर फोन करण्यासाठी, बरोबर का नाही? आता मला सांगा, तुम्ही घरामध्ये झोपल्यावर त्यांच्या डोक्यात काही घर पडणार का रात्री 10 ते 5? नाही. पण ती मुलं रात्री 2 वाजेपर्यंत मोबाईल बघत बसतात, रील्स पाहत्याल, काय पाहत्याल, पण त्याच्यामुळे त्यांची दृष्टी क्षीण होती, बुद्धिशक्ती नाश पावती, निद्रेचा नाश होतो, त्यांचं आरोग्य बिघडतं. आणि मग म्हणता ह्याला दोषी कोण? मग न्या चांगल्या मोठे मोठे डॉक्टरच्या दवाखान्यात न्या, काही काही तुमचं उदो उदो होणार नाही. त्या पोराचं भवितव्य पूर्ण अंधारात गेलं का? फक्त आणि फक्त पालकांना तुमच्या हलगर्जीपणामुळे. आणि मग तुम्हाला आठवलं कोणतं तरी स्वप्न सांगत होता ना, आम्ही तसं ऐकलं नाही. म्हणायचं तायडे संध्याकाळी 10 ते 5 तुला मोबाईल भेटणारच नाही, भावड्या तुला मोबाईल भेटाव, मग मी पण घेत नाही, माझा पण ठेवतो. बघा पोरांमध्ये किती बदल घडतोय. पोरग मग ती सकाळी लवकर उठल, त्याच्या निद्रा नाश होणार नाही, त्याच्या मनामध्ये चंचलता येणार नाही. ह्या गोष्टी आपल्याला माहिती पाहिजेत. जोपर्यंत तुम्हाला या गोष्टीची जाणीव होणार नाही आणि एखादी गोष्ट डोळ्यासमोर आली मग म्हणता आता डोकं आपटू का, जीव देऊ का, काय करायचंय? त्याला कारणीभूत जितकं तुमचं पोरग आहे पोरगी त्याहून अधिक कारणीभूत तुम्ही. कारण चोर जितका चुकीचा नाहीये, चोराला जितकी शिक्षा केली जात नाही त्याहून अधिक शिक्षा कोणाला केली जाते? ज्याने चोराला आसरा दिला. म्हणून तुम्ही जर आजपासून विचार करताना तायडीचं मन दुखल, भावड्याचं मन दुखल, नको करायला, नको हे करायला, मग तुम्ही आज तुम्ही त्यांच्या मनाचा विचार करताय ना, येणाऱ्या काळामध्ये तुम्ही त्यांचे फटके खायला तयारच राहा, काही वाटत नाही. तुमच्या एवढ्या 20 वर्ष सांभाळलेल्या, परत एकदा सांगते, 20 वर्ष तुम्ही तुमच्या लेकरांना जीव लावले, सांभाळलेल्या सगळ्या तुमच्या प्रेमाची जागा ना काही क्षणामध्ये चुकीची लोक येतात, खोटी आश्वासनं देतात, खोटी काळजी घेतल्यासारखे दाखवतात आणि आपल्या लेकरांच्या मनामध्ये घर करून दाखवतात. आणि मग तुम्ही म्हणता ही वेळ आली कशी? वेळ आली नाही, तुम्ही त्यासाठी कारणीभूत आहे. तुम्ही जाग सचेत राहणं गरजेचं आहे. तुम्ही तुमच्या लेकरांना कीर्तनामध्ये घेऊन येणं गरजेचं आहे. आज तुम्ही तुमच्या लेकराला संस्कार सिंचन शिबिरात आणलं, इथं आणल्यानंतर त्या पोराला विचारा, बाळांनो खरं सांगा रे, इथं तुम्ही कोणी कुणाला शिवी दिली का? खरं सांगा. आपण एवढी मुलं आहेत, एकाच्या पण तोंडातून शिवी निघली नाही. आणि खरं सांगा, घरी असताना तुम्ही अनेकाच्या तोंडातून शिवी ऐकल्या का नाही? कधी कधी चुकून तुमच्या पण तोंडातून एखादी जायची का नाही? हा, मुलं प्रामाणिक आहेत, हो म्हणतात. पण इथं आल्यानंतर शिवी नाही. एक मुलगा सकाळी म्हटला, इथं आलं तर मला एवढं भारी वाटतंय, एवढं भारी वाटतंय, इथले प्रत्येक विद्यार्थी एकमेकांना माऊली म्हणून आवाज देतात आणि एकमेकांसोबत आवाजावं बोलतात. हे पूर्वीचे संस्कार गुरुकुलामध्ये. आता आहेत का संस्कार? नाही, आता नाही संस्कार. मुंबईला जावा. आता मी योगायोग आला होता, आमच्या आई पण साक्षीला आहे. ज्यावेळेस मी इयत्ता 8वीत होतो ना बाळांनो, त्यावेळेस मुंबईच्या शाळेत होतो. मुंबईच्या शाळेत असताना आम्हाला बसवायची कशी माहिती का मंगेशला? एका बेंचवर एक मुलगा, एक मुलगी, एक मुलगा, एक मुलगी. आता करायचं काय, करायचं काय बोला? मुलांना आपण स्वतःहून संस्कार देणं गरजेचं आहे, मुलाला जाणीव करून देणं गरजेचं आहे. हे चुकीचं आहे, असं नाही केलं पाहिजे. आपल्या मुखातून कधीच कुणाबद्दल अपशब्द नाही निघला पाहिजे. तुमची वाणी खर्च झाली, वाणी वाया गेली, वाणी जर अपवित्र झाली तर देवाच्या दरबारात तुम्हाला काही स्थान नाही. ज्या वाणीतून देवाचं नाव घ्यायचंय ना, त्या वाणीतून तुम्ही 10 शिव्या देताय. देव म्हणतोय बाबा माझं नाव नको घेऊ. ए कुणी रे ह्याला असली परिस्थिती निर्माण केली, ह्याला तसल्या संस्कार शिबिरात लावू नका बरं का. ह्यो म्हणजे शिव्या देतोय, सर्रास शिव्या देतोय, माझं नाव घेतोय, मला नाही आवडत असल्या मुखातून नाव. कोण म्हणतो? देव म्हणतो. म्हणून जितकं शक्य होईल तेवढं लेकरांना तो जर आरोग्य बोलला तरी तुम्ही त्याला खटका, मोठ्याशी कसं बोलायचं सांगा. आणि कुणाच्याच बद्दल लेकराच्या मनामध्ये वैमनस्य निर्माण करू नका, द्वेष निर्माण करू नका. ही पालकांनी सांभाळणं गरजेचं आहे. आज म्हणताल महाराज हा तुमचा तुम्हाला आरसा आहे, कारण की आम्ही जेवढा महाराष्ट्रात मी शाळेत फिरतो ना, ह्या काही गोष्टी आहेत की ज्यामध्ये पालक कमी पडतात. मुलांच्या हृदयामध्ये तुम्ही आधी संकुचितपणा भरता, ए त्याच्याबरोबर बोलायचं नाही बरं का, त्याच्या घरी जायचं नाही बरं का, त्याने असं वागला, त्यांनी खूप वर्षापूर्वी त्यांनी ना तुझ्या आईला शिवी दिलती. अरे खूप वर्षापूर्वी झालं, त्याला नंतर त्याचं मन खात होतं. आता त्याला वाटतं की त्याच्या आईची क्षमा नाही मागण्याचं धाडस ना, त्याला असं वाटतं की बाबा त्याच्या लेकराशी तरी प्रेमाने वागावं. पण तुम्ही गाठ बांधली ना, त्याच्याशी बोलायचं नाही, हे करायचं नाही, ते करायचं नाही. मग पोरग पण मनामध्ये वैमनस्य ठेवतं आणि पोराला कळतं अरे जग असं आहे का, जगात असं चालतं, ह्याच्या बरोबर बोलायचं नाही, त्याच्या बरोबर बोलायचं नाही, ही पार्टी वेगळी, ती पार्टी वेगळी. आणि आपण कसं राहायचं, संकुचित संकुचित संकुचित. आणि आमचे माऊली काय सांगतात, हे विश्वचे माझे घर किंबहुना चराचर. माऊली म्हणतात हे विश्व माझं असल्यासारखं जागा, देवाला तुमचा हरिक वाटेल, हर्ष वाटेल, कौतुक वाटेल. हे कुठे गेलं सगळं? म्हणून जितकं शक्य होईल तेवढं आपण आपल्या लेकराला व्यापकता भरा.